नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील 288 विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या इस्लामपूर विधानसभा मतदारसंघात सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर व आष्टा नगरपालिका आणि वाळवा तालुक्यातील उरण, इस्लामपूर, वाळवा, आष्टा, ताकारा या महसूल मंडळाबरोबरच मिरज तालुक्यातील कसबे आणि दिग्रस या महसूल मंडळाचा देखील या इस्लामपूर विधानसभा मतदारसंघात समावेश होतो. 2008च्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या इस्लामपूर विधानसभा मतदारसंघास 283 क्रमांक दिलेला आहे आणि हा इस्लामपूर विधानसभा मतदारसंघ सांगली जिल्ह्यात येत असला तरी तो हातकणंगले लोकसभा मतदारसंघाला जोडण्यात आलेला आहे. कारण आपण मागील लेक्चरमध्ये बघितलं होतं की कोल्हापूर जिल्ह्यात एकूण 10 विधानसभा मतदारसंघ येतात. त्यापैकी 6 विधानसभा मतदारसंघ हे कोल्हापूर लोकसभा मतदारसंघांतर्गत येतात आणि 4 विधानसभा मतदारसंघ कोल्हापूर जिल्ह्यातील आणि सांगली जिल्ह्यातील 2 विधानसभा मतदारसंघ इस्लामपूर आणि शिराळा या अशा 6 विधानसभा मतदारसंघाचा मिळून हातकणंगले लोकसभा मतदारसंघ तयार करण्यात आलेला आहे. आणि हा इस्लामपूर विधानसभा मतदारसंघ देखील या हातकणंगले लोकसभा मतदारसंघांतर्गत येतो. आपण इथं या हातकणंगले लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात इथं ॲरोच्या माध्यमातून हा इस्लामपूर विधानसभा मतदारसंघ दाखवलेला आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जयंत पाटील हे विजयी झाले होते. त्यांना 1,15,563 मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे अपक्ष उमेदवार निशिकांत पाटील यांना 43,394 मते मिळाली होती. अशा प्रकारे 72,169 मताच्या मताधिक्याने जयंत पाटील ह्या मतदारसंघातून विजयी झाले होते. जयंत पाटील 1990 पासून या विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत आहेत. या मतदारसंघामध्ये राजाराम बापू पाटील व जयंत पाटील यांनी सहकारी साखर कारखाना, दूध संघ, सुतगिरण्या, सहकाराचा असं जाळं मोठा असल्या कारणाने मतदारसंघावर मोठी पकड जयंत पाटील यांची असल्याचे दिसून येते. आता 2014 आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. 2014च्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रात जे प्रमुख पक्ष आहेत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना हे स्वतंत्र निवडणूक लढले होते. सर्वच पक्षाने आपले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवले होते आणि या निवडणुकीत जयंत पाटील यांनी हा विधानसभा मतदारसंघ कायम आपल्याकडे ठेवण्यात यश मिळवलेलं दिसून येत आहे. अपक्ष उमेदवार दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली होती. काँग्रेसच्या उमेदवाराला तिसऱ्या क्रमांकाची मतं, चौथ्या क्रमांकावर अपक्ष उमेदवार, पाचव्या क्रमांकावर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या उमेदवाराला मतं मिळाली होती. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात तसेच महाराष्ट्रात महाविकास विकास आघाडी, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी आणि भाजप शिवसेना यांची युती होती. आघाडीकडून ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला तर युतीकडून शिवसेनेला सोडण्यात आली होती आणि या निवडणुकीमध्ये पुन्हा जयंत पाटील यांचा विजय झाला. त्यांनी अपक्ष उमेदवार निशिकांत पाटील यांचा पराभव केला होता आणि तिसऱ्या क्रमांकाची मतं ही शिवसेनेच्या उमेदवाराला मिळाली होती. चौथ्या क्रमांकाची मतं ही वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला मिळाली होती. पाचव्या क्रमांकावर नोटा. आता 2024च्या कदाचित नोव्हेंबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून पुन्हा एकदा जयंत पाटीलच असतील. तर महायुतीकडून किती प्रभावी उमेदवार दिला जातो यावरती देखील या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.